गोगावलेंचा दणका..गोरेगावच्या दोन ग्रामपंचायत सदस्यांसह अनेकांचा शिवसेनेत प्रवेश. महाड. महाडजवळील गोरेगाव परिसरात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत असताना शिवसेनेला मोठी राजकीय चालना मिळाली आहे. मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांच्या विकासात्मक कार्यपद्धतीवर विश्वास ठेवत गोरेगाव ग्रामपंचायतीतील दोन विद्यमान सदस्यांसह अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेनेत अधिकृत प्रवेश केला. मंगळवारी महाड येथे झालेल्या या पक्षप्रवेश सोहळ्यात विद्यमान सदस्य कामिनी कृष्णा महाडिक आणि राजेंद्र गोविंद गोविलकर यांनी आपल्या सहकाऱ्यांसह मंत्री गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश जाहीर केला. यावेळी मंत्री गोगावले यांनी हा प्रवेश हा केवळ राजकीय समर्थन नसून गोरेगाव जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीतील शिवसेनेच्या विजय राज्यातील पहिला टप्पा असल्याचे सांगितले. या कार्यक्रमाला शिवसेनेचे जिल्हा, तालुका तसेच स्थानिक पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, first news Marathi.
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या फर्स्ट न्यूज मराठी ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.